फक्त ऑपरेशन टायगर पुरतेच हे आरोप मर्यादित राहिले नसून त्यापुढेही आरोप केले जात आहेत. शिंदे गट हा भाजपच्या पोटातला अपेंडिक्स असून फडणवीस त्यांचं दररोज ऑपरेशन करतात असा निशाणा Sanjay Raut आंनी साधलाय. तर यावर याच मुद्द्यावरून शिवसेना खासदार Naresh Mhaske यांनी राऊतांवर पलटवार केलाय.
ऑपरेशन टायगर होईल, ऑपरेशन कमळ होईल, पण ऑलरेडी ऑपरेशन रेड्याची शिंग झालेलं आहे. फडणवीस, माननीय मुख्यमंत्री फडणवीस हे रोज त्यांचं ऑपरेशन करतायत, रोज रोज त्यांचा अपमान होतो आहे, रोज त्यांचा ऑपरेशन करतायत. हा जो आहे शिंदे गट, हा भारतीय जनता पक्षाच्या पोटात उगवलेला अपेंडिक्स आहे, तो कधी कापून टाकला जाईल. तेव्हा आमचं ऑपरेशन करण्यापेक्षा तुमचं अपेंडिक्सचं ऑपरेशन फडणवीस करतायत, जो भाजपला आलेला हा अपेंडिक्स आहे, त्याची तुम्ही काळजी घ्या.
महामंडलेश्वर यांनी आज सकाळी सकाळी जे काही शिवसेनेवर आरोप केलेले आहेत ते आम्हाला अपेंडिक्स म्हटलेले आहेत. ते तर पोटात असतं, परंतु आज काँग्रेसच्या शरीरातील मूळव्याध शिवसेना उबाठा ठरलेली आहे. Sanjay Raut बांडगुळाची भूमिका करतायत.